नमस्कार विद्यार्थी मित्रांनो एक्सप्लोरिंग करिअर सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे एल आय सी हाऊसिंग फायनान्स यांच्या आस्थापनेवर इथे ज्युनियर असिस्टंट या, या पदाचा जागा निघालेल्या आहेत तर कुठले पदं आहेत त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा सो रिक्रूटमेंट ऑफ ज्युनियर असिस्टंट्स याचं नोटिफिकेशन इथे जाहीर झालेलं आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन आर इन्व्हाइटेड फ्रॉम एलिजिबल कॅन्डिडेट्स हू मस्ट बी अ इंडियन सिटिजन फॉर सिलेक्शन अँड अपॉइंटमेंट ॲज ज्युनियर असिस्टंट द वॅकन्सीज आर अंडर तर इथे आंध्र प्रदेश प्रत्येक स्टेट वाईज वॅकन्सी दिलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये त्रेपन्न वॅकन्सी इथे आहेत आणि टोटल दोनशे वॅकन्सची ही ॲड इथे प्रसिद्ध झालेली आहे रिक्रुटमेंट फॉर द पोस्ट ऑफ जुनियर असिस्टंट इज बेस ऑन स्टेट वाईज वॅकन्सी अँड मेरिट द टोटल नंबर ऑफ वॅकन्सीज मे इनक्रीज ऑर डिक्रीज डिपेंडिंग अपॉन द ॲक्च्युअल वॅकन्सीज फॉर जुनिअर असिस्टंट वॅकन्सी स्टेट स्टेट वेअर वॅकन्सी एक्झिस्ट एक्झामिनेशन स्टेट स्टेट फ्रॉम वेअर कॅन्डिडेट विल अपेअर फॉर रिटर्न एक्झामिनेशन इंटरव्ह्यू so, स्टेट स्टेट फॉर स्टेट फ्रॉम वेअर कॅन्डिडेट विल अपेयर टू इंटरव्ह्यू कॅन्डिडेट आर अलाउट टू अप्लाय फॉर वॅकन्सी ओनली फॉर वन स्टेट वॅकन्सी पर स्टेट सो एकाच स्टेटमध्ये तुम्हाला अप्लाय करता येणार आहे या प्रोसेसच्या माध्यमातून कॅन्डिडेट्स अल्सो हॅज टू सिलेक्ट वन स्टेट फ्रॉम वेअर ही शी विल टू अपेअर फॉर द एक्झामिनेशन And please note the state obtained under vacancy state and examination state can be different. Also note that interview state will be the same vacancy state. Candidates apply for a particular state, vacancy state will be posted preferable in the state subject. टू बी रिक्वायरमेंट अँड सस्टेनेबिलिटी सो अशा पद्धतीने ही स्टेट तुम्हाला सिलेक्ट करता येणार आहे टाईम टेबलची ॲक्टिव्हिटी इथे दिलेली आहे स्टार्ट ऑफ ऑनलाइन रजिस्ट्रेशन तुमचं पंचवीस सात दोन हजार चोवीसपासून स्टार्ट झालेलं आहे डेट आहे चौदा आठ दोन हजार चोवीस कॉल लेटर डाउनलोड सात ते चौदा दिवस एक्झामच्या अगोदर आणि एक्झामिनेशन सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये करण्यात इथे येणार आहे कॅन्डिडेट्स आर ॲडवाईज टू रेग्युलरली चेक ऑथराइज्ड वेबसाईट एल आय सी हाऊसिंग डॉट कॉम या वेबसाईटला जाऊन तुम्हाला वेळोवेळी चेक करायचं आहे सो रिन्युमेरेशन ज्युनियर असिस्टंट या पोस्टसाठी जे असणार आहे ते टोटल एमॉलमेंट पर मंथ विल बी इन रेंज ऑफ बत्तीस हजार ते पस्तीस हजार दोनशे डिपेंडिंग अपॉन द place प्लेस ऑफ पोस्टिंग सिटी कॅटेगरी बेस दिस इन्क्लूड बेसिक पे एच आर ए ऑदर बेनिफिट्स पी एफ कंपनी कॉन्ट्रीब्युशन सो हे सगळं इन्क्लूड करून तुम्हाला त्या पद्धतीने इथे ते येणार आहे डिफ टिफर इथे दिलेला आहे वीस हजार बेसिक पे असेल चार हजार चारशे एच आर ए ऑदर बेनिफिट्स आठ हजार चारशे पी एफ कंपनी कॉन्ट्रिब्युशन दोन हजार चारशे टोटल मंथली पस्तीस हजार दोनशे अॅन्युअल चार लाख बावीस हजार चारशे आणि सॅलरी इन हँड मंथली एक्सक्लूडिंग ॲप्लिकेबल टॅक्सेस बत्तीस हजार आठशे रुपये त्या स्लॅबनुसार तुमची येणार आहे प्रोबेशन पिरियड हा सिक्स मंथ फ्रॉम द डेट ऑफ जॉईनिंग विच मे बी एक्सटेंडेड ॲज पर द रूल सहा महिन्याचा प्रोबेशन पिरियड असेल इलिजिबिलिटी क्रायटेरिया या पदासाठी जी आहे तर इंडियन नॅशनल नॅशनॅलिटी असणं गरजेचं आहे एज एकवीस ते अठ्ठावीस वर्ष असणं गरजेचं आहे एज्युकेशन आहे ग्रॅज्युएट मिनिमम ॲग्रिगेटेड सिक्स्टी पर्सेंट मार्क्स इन एनी डिसिप्लिन फ्रॉम अ युनिव्हर्सिटी रेकग्नाईज बाय द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऑर एनी इक्व्हॅलेंट क्वालिफिकेशन पाहिजे एनी डिग्री यासाठी अप्लाय करू शकतात कंप्युटर लिटरेसी ऑफ ऑपरेटिंग अँड वर्किंग नॉलेज ऑफ अ कंप्युटर सिस्टम इज मँडेटरी दॅट इज कॅन्डिडेट शूड हॅव सर्टिफिकेट डिप्लोमा डिग्री इन कम्प्युटर ऑपरेशन वर्क एक्सपिरियन्स प्रिफर्ड केला जाईल पाहिजे असं नाही आहे कंप्युटर स्किल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे सो एज लिमिट एक्झाम्पल एकवीस अठ्ठावीस इयर्स मीन्स नॉट बिलो ट्वेंटी वन इयर्स अँड नॉट अबाउट ट्वेंटी वन इयर्स ॲज पर द वन झिरो वन दोन हजार चोवीस कॅन्डिडेट्स मस्ट हॅव बीन बॉर्न नॉट अर्लिअर शहाण्णव अँड नॉट बिफोर दोन हजार तीन तर याचा आत जन्म घेतलेल्या विद्यार्थ्यांनाच इथे अप्लाय करता येणार आहे सो सिलेक्शन प्रोसेसर असे प्रोसिजर असे ज्युनियर असिस्टंट ऑनलाईन एक्झॅमिनेशन अँड इंटरव्ह्यूच्या माध्यमातून सिलेक्शन होईल ऑनलाईन एक्झॅमिनेशनसाठी सिलेबस असेल इंग्लिश लँग्वेज फोर्टी क्वेश्चन फोर्टी मार्क्स लॉजिकल रिजनिंग फोर्टी क्वेश्चन फोर्टी मार्क्स जनरल अवेअरनेस फोर्टी क्वेश्चन फोर्टी मार्क्स न्यूमेरिकल ॲबिलिटी फोर्टी क्वेश्चन फोर्टी मार्क्स कम्प्युटर स्किल फोर्टी क्वेश्चन फोर्टी मार्क्स दोनशे क्वेश्चन दोनशे मार्क्ससाठी एकशे वीस मिनिटं तुम्हाला दिले जाणार आहेत फक्त इंग्लिशमध्ये असणार आहे एक्झामिनेशन फॉर एवरी रॉन्ग आन्सर टू अ क्वेश्चन गिवन बाय द कैंडिडेट वन फोर्थ पॉईंट ट्वेंटी फाईव्ह मार्क्स असाइन टू दॅट क्वेश्चन सो निगेटिव मार्किंग असणार आहे वन फोर्थ निगेटिव्ह मार्क मार्किंग पॉईंट ट्वेंटी फाय मार्क्स तुमच्या क्वेश्चन्समधनं कट इथे केले जाणार आहेत सो so, जे विद्यार्थी यासाठी ॲप्लिकेबल आहेत त्यांनी नक्की या, या एक्झामचा फॉर्म भरावा आठशे रुपये एक्झामिनेशन फी या फॉर्मसाठी लागणार आहे एल आय सी हाऊसिंग या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला फॉर्म अप्लाय करता येणार आहे सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा थँक्यू धन्यवाद जय हिंद